Audio Jungle.
ग्रामीण भागातून खडतर प्रवास करत लोकांना मदत करणारे आणि संवेदनशील भाषाशैली असणारे महादेव मुरग्याप्पा हुचगोंड यांची महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या जिल्हा उपाध्यक्षपदी निवड झाली असून यामुळे जत तालुक्यात त्यांचं कौतुक होतंय. या निवडीमुळे मनसे कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचं वातावरण निर्माण झालंय. जत तालुक्यातल्या गोरगरीब शेतकरी, ज्येष्ठ नागरिक आणि अपंगांसाठी तसंच सर्वांगीण विकासासाठी धडपडणारे अशी ओळख असणारे महादेव हुचगोंड यांना मनसेचे जिल्हाध्यक्ष तानाजी सावंत यांच्या वतीनं जिल्हा उपाध्यक्षपदाचं नियुक्तीचं पत्र देण्यात आलं. महादेव हुचगोंड यांनी 2024मध्ये अपक्ष म्हणून विधानसभेची निवडणूक लढवली होती. सामाजिक कार्य आणि लोकांचा विश्वास हाच आपला ध्यास असं मत हुचगोंड यांनी या निवडीवेळी व्यक्त केलं. यावेळी मनसेचे जिल्हाध्यक्ष तानाजी सावंत, मनसेचे जत तालुका अध्यक्ष कृष्णा कोळी, राजू नदाफ उपस्थित होते. Artha Rajya News Marathi साठी जत प्रतिनिधी प्रज्वल बाबर.